ज्या वेळेला आकाशामध्ये काळेकुट्ट ढग दाटून येतात, त्यावेळेला आपणास ही खात्री पटते की आता पाऊस येणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या नातेवाईकातून, गावातून, मित्रातून ज्या वेळेला तुमची निंदा चालू होईल, त्यावेळेला नक्की आणि पक्क समजा बरं का की आपली प्रगती चालू झालेली आहे, आपण मोठं होत चाललो आहे. आणि म्हणून आपली प्रगती या निंदकरूपी किड्यांना पाहवत नाही, म्हणून यांनी वळवळायला चालू केलं आहे. त्यामुळं माझी आपणास विनंती आहे की हे निंदकरूपी कावळे, निंदकरूपी गिधडं आपल्या आसपास असली पाहिजेत. त्याशिवाय आपली घाण स्वच्छ करायला कोणी नसणार. ज्या वेळेला विनाकारणचे शत्रू निर्माण होतात, त्यावेळेला समजून जा, आपली काहीतरी चांगली गोष्ट यांना खटकत आहे, म्हणून हे उलट्या कराय यांनी चालू केलेलं आहे.